गैरप्रेमसंबंध. पुण्यातील प्रतिष्ठित कुटुंब. राजेश देशमुख, वयाच्या चाळीशीतला, एका नामांकित कंपनीत मॅनेजर. पत्नी मनीषा, गृहिणी, दोन मुलं, रोहन आणि स्वरा. बाहेरून पाहिलं तर घर छान चाललेलं, पण आतून मात्र नात्यांत दुरावा, कंटाळा आणि संवादाचा अभाव. मनीषा सकाळपासून घरकामात गुंतलेली. राजेश ऑफिसमधील ताणतणाव घेऊन घरी येई, टीव्हीसमोर बसून राहायचा. पत्नीशी संवाद कमी झाला होता. प्रेम, जवळीक, आपुलकी हळूहळू सगळं हरवून बसलं. अशातच ऑफिसमध्ये राजेशची ओळख झाली रियाशी, तीस वर्षांची, स्मार्ट, आधुनिक, आकर्षक आणि बिनधास्त स्वभावाची. रिया नव्यानंच कंपनीत जॉईन झाली होती. पहिल्याच दिवसापासून तिचं वागणं वेगळं होतं. लोकांशी लगेच मैत्री जमवणं, गप्पा मारणं, हसतमुख असणं, यामुळे राजेशही तिच्याकडे ओढला गेला. सुरुवातीला केवळ कामापुरती बोलणं सुरू झालं, पण हळूहळू त्यांच्या गप्पांमध्ये वैयक्तिक गोष्टी येऊ लागल्या. एकदा रियानेच विचारलं, "राजेश सर, तुम्ही इतके शांत का असता? कधी हसत नाही. घरात सगळं ठीक आहे ना?" राजेशने हसून टाळलं, पण मनात मात्र एक अजब हलकसं वाटायला लागलं. त्याला जाणवलं, कुणीतरी त्याचं मन ऐकून घेणारं आहे. हळूहळू ऑफिसनंतरच्या चहा, डिनर, लांब ड्राईव्ह सगळं सुरू झालं. मनीषाला जाणवायला लागलं, राजेश उशिरा घरी येतोय, फोन सतत हातात असतो, हसतखेळत मेसेज करतोय. रात्री फोन लपवून ठेवतो, पासवर्ड टाकतो. ती विचारायची तर रागवून विषय चुकवायचा. एका रात्री तिने विचारलं, "राजेश, काय चाललंय? तुझं लक्ष आता घरातच नाहीये. कुणाशी बोलतोस एवढं?" राजेश चिडून म्हणाला, "सतत संशय घेणं बंद करशील का? ऑफिसचं काम आहे. तुझं काम म्हणजे फक्त शंका घ्यायच्या." मनीषा रडली, पण आतून तिला शंका पक्की वाटू लागली. राजेश आणि रियाचे संबंध आता केवळ गप्पांपुरते राहिले नाहीत. ते शारीरिक जवळीकपर्यंत पोहोचले. रियालाही पैशाची लालसा होती. राजेशकडून तिला महागड्या भेटवस्तू, हॉटेल्स, सहली सगळं मिळू लागलं. राजेश स्वतःला पुन्हा तरुण समजू लागला. पण मनीषा आणि मुलांशी दुरावा वाढत गेला. मुलं वडिलांपासून घाबरू लागली. एका दिवशी मनीषाने राजेशचा फोन उघडला. मेसेजेस पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. "I miss you, darling. कालची रात्र स्वप्नासारखी होती," हे शब्द तिला अंगावर काटा आणणारे होते. त्या रात्री तिने राजेशला सामोरं केलं. "कुठपर्यंत खाली गेलास तू? हे गैरसंबंध ठेवून तुला घर, मुलं काहीच दिसत नाही का?" राजेश रागाने ओरडला, "होय, मला आयुष्यात आनंद हवा होता. तू दिलास का? तू फक्त घरकामात गुंतलेली स्त्री आहेस. माझं मन ऐकून घेणारं कुणीतरी लागलं आणि ते मला रियात सापडलं." मनीषा अवाक झाली. तिचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. रियाचा हेतू मात्र वेगळाच होता. काही महिन्यांनी ती राजेशकडून पैशाची मोठी रक्कम मागू लागली. आपलं घर घेऊया, एकत्र राहूया, अशी मागणी करू लागली. राजेशकडे तेवढं शक्य नव्हतं. एके रात्री त्यांच्यात मोठा वाद झाला. रियाने धमकी दिली.
तुझ्या बायकोला सगळं सांगते. तुझं करिअर संपवते. राजेश घाबरला. त्याने तिला समजावायचा प्रयत्न केला, पण गोष्ट हाताबाहेर गेली. रियाने त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. शेवटी परिस्थिती एवढी बिकट झाली की ऑफिसमध्येच दोघांमध्ये मोठा गोंधळ झाला. वरिष्ठांपर्यंत गोष्ट पोहोचली. राजेशची बदनामी झाली, नोकरी गेली. मनीषाने घटस्फोटाचा निर्णय घेतला. मुलांनी वडिलांशी बोलणं बंद केलं. राजेश एकटा पडला. रियानेही त्याला सोडलं, कारण तिचं काम भागलं होतं. राजेश आरशात स्वतःकडे पाहत होता. एक चुकीच्या आकर्षणाने मी सगळं गमावलं. बायको, मुलं, घर, नोकरी. सगळं. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रिया आणि राजेशचं नातं दिवसेंदिवस घट्ट होतं, पण त्यात खरी शांती नव्हती. रिया सतत काहीतरी मागण्या करत होती. राजेश, मी किती दिवस हॉटेलमध्ये, ड्राईव्हवर तुला भेटत राहू? मला स्थैर्य हवंय. आपण एकत्र राहायचं ठरवूया. राजेश दचकलाच. रिया, मी लग्न झालेला आहे. माझी मुलं आहेत. मी असं घर सोडून जाऊ शकत नाही. रिया रागाने म्हणाली, मग मला का गुंतवलंस? का मला आयुष्याची स्वप्न दाखवलीस? घरी मात्र मनीषाची परिस्थिती वाईट होत चालली होती. ती दिवसेंदिवस एकटी पडत होती. मुलं शाळेतून यायची तेव्हा तिच्या डोळ्यांत पाणी असे. एका रात्री ती स्वतःशी बोलत होती. मी काय चूक केली होती? संसार सांभाळला, मुलं सांभाळली. तरी त्याला माझी किंमत वाटली नाही. मुलगा रोहन तिच्या जवळ आला. आई, बाबा आता आपल्यावर प्रेम करत नाहीत का? तू का सतत रडत असतेस? मनीषाचं हृदय तुटलं. तिने मुलाला मिठी मारली पण आतून कोसळली. राजेश ऑफिसमध्ये रियासोबत, घरी पत्नीसमोर निरागस पतीसारखा वागत होता. पण दोन्ही बाजू ताणून धरता धरता तो आतून तुटत होता. एका दिवशी रियाने स्पष्ट सांगितलं, राजेश, मला तुझ्यासोबतच आयुष्य जगायचं आहे. नाहीतर मी तुझ्या बायकोला आणि कंपनीला सगळं सांगते. राजेश घाबरून गेला. त्याला नोकरी, प्रतिष्ठा, घर सगळं गमवायची भीती वाटू लागली. त्या रात्री मनीषाने राजेशशी पुन्हा चर्चा केली. राजेश, मी तुझ्या डोळ्यांतलं सत्य वाचलं आहे. तुला जर खरंच तिच्याबरोबर राहायचं असेल, तर माझ्या आणि मुलांच्या आयुष्याशी खेळू नकोस. मला घटस्फोट दे. राजेश थबकला. मनीषा, असं बोलू नकोस. मी गोंधळलो आहे. मला वेळ दे. मनीषा म्हणाली, वेळ? तू आधीच वर्षभर वाया घालवलं आहेस. माझ्या आयुष्याचा निर्णय तू घेणार नाहीस, मी घेईन. थोड्याच दिवसांत रियाचा खरा हेतू बाहेर आला. ती आधीही अशाच संबंधांत गुंतलेली होती. पैशासाठी, सुखासाठी ती माणसं वापरायची. राजेशकडूनही तिने मोठ्या रकमा उकळल्या होत्या. एकदा अचानक त्याला तिचा दुसऱ्या पुरुषासोबतचा फोटो मिळाला. तो हादरला. रिया, तू मला फसवलंस. तू तर म्हणाली होतीस की माझ्यावर प्रेम करतेस. रिया हसली. राजेश, जगायचं तर वास्तवात जग. प्रेम, नातं हे सगळं स्वप्न आहे. मला फक्त पैसा आणि सुख हवं होतं, ते मी घेतलं. आता तुला हवं तर माझ्याबरोबर राहा, नाहीतर जा. राजेशला जणू आकाश कोसळलं. तो घरी आला, पण तिथे मनीषा त्याला सामोरं गेली. राजेश, आज शेवटचा प्रश्न, तू मला आणि मुलांना ठेवणार का नाही?
राजेश निःशब्द होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू आले. पण मनीषाने निर्णय घेतला होता. तिने घटस्फोटासाठी अर्ज टाकला. मुलांनीही वडिलांशी बोलणं बंद केलं. राजेश एकटाच राहिला. रिया सोडून गेली, पत्नी दूर झाली, मुलं दुरावली आणि ऑफिसमधूनही तो नोकरी गमावला. एका दिवशी राजेश रस्त्यावरून चालत होता. गर्दीत हजारो लोक होते, पण त्याच्यासोबत कोणी नव्हतं. तो स्वतःशी म्हणाला, एका गैरसंबंधासाठी मी आयुष्य गमावलं. माझं सर्व काही संपलं. खरं प्रेम, खरं घर मी जपलं असतं तर आज एकटा पडलो नसतो. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. गैरप्रेमसंबंधाचा शेवट नेहमी दुःखद असतो, ज्यात नातं तुटतं, कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि शेवटी व्यक्ती एकटी पडते. राजेश आता पूर्णपणे एकटा झाला होता. घरात शांतता, मुलं आईसोबत राहू लागली. कोर्टाने मुलांच्या संगोपनाचा हक्क मनीषाला दिला. राजेश फक्त महिन्यातून एकदा त्यांना भेटू शकत होता, पण मुलंही भेटायचं टाळायची. ऑफिसमध्ये नोकरी गेली होती. तो अधूनमधून लहानसहान कामं करायचा, पण प्रतिष्ठा, मान सगळं हरवलं होतं. तो आरशात स्वतःकडे पाहायचा, डोळ्यांखाली काळी वर्तुळं, चेहऱ्यावर थकवा, मनात पोकळी. किती वेड्यासारखा वागलो मी. कुणासाठी? त्या रियासाठी जी आज दुसऱ्या कुणाच्या सोबत सुख भोगते? गल्लीतल्या लोकांची नजर बदलली होती. हा तोच ना देशमुख, ज्याचं प्रेमप्रकरण उघडलं होतं? हो हो, बायकोनं सोडलंय त्याला. बघ आता कसा झालाय. राजेश कानावर घेत नव्हता, पण शब्द मनात बाणासारखे घुसत होते. त्याला वाटायचं, कधी काळी लोक माझं कौतुक करायचे, आज माझ्यावर हसतात. एकटेपण झाकण्यासाठी तो दारूच्या आहारी गेला. रात्री उशिरा ओस पडलेल्या खोलीत बसून बाटली संपवणं हीच त्याची सवय झाली. दारूच्या नशेत तो कधी कधी भिंतींशी बोलायचा. मनीषा, मला माफ कर. मुलांनो, परत माझ्याकडे या. मी खूप चूक केली. पण उत्तर मिळायचं ते फक्त शांतता. दरम्यान मनीषा आयुष्य पुढे नेण्याचा प्रयत्न करत होती. मुलांच्या भविष्यासाठी ती शिकवणी घेऊ लागली. लोकांच्या नजरा, प्रश्न, कुचंबणा सगळं सहन करून ती उभी राहिली. तिच्या मनात अजूनही जखमा होत्या, पण ती जाणून होती. राजेश परत येणार नाही. मी त्याच्यावर आता विश्वास ठेवू शकत नाही. मला मुलांसाठी जगायचं आहे. एका दिवशी राजेश धैर्य करून मनीषाच्या घरी गेला. दार ठोठावलं. मनीषाने दार उघडलं. त्याचे डोळे लाल, चेहरा थकलेला. मनीषा, एकदा तरी मला माफ कर. मी सगळं गमावलं आहे. मला परत घर हवंय, मुलं हवीत. मनीषा थंड आवाजात म्हणाली, राजेश, तू ज्या दिवशी गैरसंबंधात गुंतलास, त्या दिवशी तू आम्हाला गमावलंस. आम्ही आता परत मागे जाणार नाही. मुलं तुझ्या चुका विसरू शकत नाहीत. कृपया आम्हाला शांततेत जगू दे. दार बंद झालं. राजेश दारासमोरच बसला, डोळ्यांतून पाणी गळत राहिलं. काही महिन्यांनी राजेश एका स्वस्त लॉजमध्ये राहत होता. मद्य, एकटेपण, पश्चात्ताप हेच त्याचे साथीदार होते. एका सकाळी त्याला बिछाण्यावर मृतावस्थेत सापडला. हृदयविकाराचा झटका आला होता. अंत्यसंस्काराला फार कमी लोक आले. मनीषा आणि मुलं आली नाहीत. गावकऱ्यांनी हळू आवाजात म्हटलं, गैरप्रेमसंबंधाने माणसाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं, त्याचं हे जिवंत उदाहरण. राजेशची कहाणी संपली, पण ती एक इशारा होती की थोड्या वेळच्या आकर्षणासाठी नातं, घर, आयुष्य गमावलं तर शेवटी उरतो तो फक्त पश्चात्ताप.